बहुचर्चित Sana Khan हत्या प्रकरणात काही इलेक्ट्रॉनिक पुरावे पोलिसांना मिळाले आहे. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अमित साहू याला पोलिसांनी प्रोडक्शन वॉरंटवर तुरुंगातून अटक केली होती. चौकशी करून त्याला त्याच्या आईच्या घरी नेण्यात आलं. या ठिकाणाहून लॅपटॉप आणि मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच या प्रकरणी आता पोलीस अमित साहूची लाय डिटेक्ट आणि पॉलिग्राफी टेस्ट करण्यासाठी कोर्टात पुन्हा अर्ज करणार आहे. nagpur शहरातील बहुचर्चित Sana Khan हत्या प्रकरणात पोलिसांना अद्याप Sana खानचा मृतदेह मिळालेला नाही. पण आता या हत्याकांडात पोलिसांना काही सबळ इलेक्ट्रॉनिक पुरावे सापडले आहे. nagpur पोलिसांनी या प्रकरणी नव्यानं तपास सुरू केला असून त्याअंतर्गत तीस डिसेंबर रोजी या हत्याकांडातील मुख्य आरोपी अमित साहूला प्रोडक्शन वॉरंटवर तुरुंगातून अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या विशेष पथकानं नवे पुरावे जप्त केले आहे. ताब्यात घेतलेले मोबाईल फोन आणि लॅपटॉप Sana खानचे असल्याचं सांगण्यात येत आहे आणि सी एफ एस एल मार्फत या मोबाईल फोनमधील डेटा ट्रेस करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून आणि सायबर तज्ज्ञांकडून घेणं सुरू आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेल्या महत्त्वाच्या माहितीच्या आधारे प्रकरणाचा तळ गाठला जाऊ शकतो. तसेच या प्रकरणी अमित साहूची लाय डिटेक्ट आणि पॉलिग्राफी चाचणी करण्यासाठी पोलीस न्यायालयात अर्ज करणार आहे. मात्र यापूर्वीही पोलिसांनी आरोपीच्या पॉलिग्राफी आणि लाय डिटेक्टर चाचणीसाठी अर्ज केला होता, तो न्यायालयानं फेटाळला होता. आता या प्रकरणात महत्त्वाचे पुरावे समोर आल्यानं पोलिसांनी पुन्हा या प्रकरणात लाय डिटेक्ट आणि पॉलिग्राफी चाचणी घेण्याची तयारी केली आहे.
जो अ, Sana Khan murder केस आहे, जे मानकापूर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल होते, त्याच्यापैकी जे अ, मुख्य आरोपी आहे अमित साहू उर्फ पप्पू, तर तो दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपी असल्यामुळे अ, आपल्याला प्रोडक्शन वॉरंट घेऊन आपण दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेतला. त्या अनुषंगाने आपल्याला तो पाच तारखेपर्यंत आपल्या पी सी आरमध्ये आहे. कालही त्याचा पी सी आर एक्सटेंड झाला आणि त्या तपासामध्ये काही लॅपटॉप आहे, एक लॅपटॉप आणि एक मोबाईल जे त्याचं मूळ गाव आहे त्याच्या आईच्या घरी मिळून आलं. त्या अनुषंगाने ते लॅप लॅपटॉप आणि मोबाईल हा कोणाचा आहे, त्याचा कुठे यूज झाला आहे का किंवा गुन्ह्यात त्याचा वापर केला आहे का आणि तो अ, कोणाचा आहे या संदर्भात आमचा तपास सुरू आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करत आहोत. आपण अ, करणार आहोत. मागच्या वेळेससुद्धा आपण ॲप्लिकेशन दिलेलं होतं, कोर्टाने ते फेटाळलं होतं, पण ह्यावर्षी आरोपीची कन्सेंट आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, येऊन मिळालेली आहे. त्या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा ॲप्लिकेशन मूव्ह करतोय आणि त्या अनुषंगाने कोर्टाला रिक्वेस्ट लेटर पण आपण पाठवतो.